आपण ऐकत आहोत श्री गरुड पुराण अध्याय चौदावा, धर्मराजाच्या म्हणजे यमाच्या राजधानीचे वर्णन. गरुडाने पुढे विचारले की देवा, आता मला सांगा की यमलोक किती मोठे आहे, तो कसा आहे, तो कुणी निर्माण केला, यमदरबार कसा आहे आणि तिथे धर्मराजांसह कोण कोण असतात. तसेच हे कृपा करा मला हे देखील सांगा की त्या दरबारात धार्मिक लोक ज्या मार्गावरून जातात ते मार्ग कोणते आहेत. त्यावर भगवंत सांगतात, गरुडा, ते वर्णन सुद्धा ऐक. ते धर्मराजाचे नगर फार दुर्गम आहे. त्या जागी नारद वगैरे मुनीही प्रवेश करू शकत नाही. ते अत्यंत तेजस्वी असून फार मोठे पुण्य पदरी असेल तरच तिथे जाता येते. दक्षिण व नैऋत्य या दिशांच्या मधोमध वैवस्तव नावाचे नगर आहे. ते वज्रांनी बनलेले असून देवांसाठी अथवा राक्षसांसाठी अभेद असे आहे. ते चौरसाकार असून त्याच्या चहूबाजूंनी चार दरवाजे आहेत. चारी दिशांना भव्य व उंचीची अशी तटबंदी आहेत. त्या राजधानीचा आकार एक हजार औरत चौरस योजनांएवढा आहे. याच नगरात पंचवीस योजने लांबीचे, तेवढ्याच रुंदीचे व दहा योजने उंचीचे चित्रगुप्तांचे निवासस्थान आहे. ते फार सुंदर, अत्यंत तेजस्वी आहे. चौफेर लोखंडाची तटबंदी आहे. येण्या जाण्यासाठी शंभर हमरस्ते असून ठिकठिकाणी ध्वज आहेत. तेथे विमानांचे पुष्कळ असे तांडे आहेत. गायन व वादन यांचा आवाज नेहमी गुंजत असतो. बाग बगीचांनी ते शोभून दिसते व त्यामुळे नानाविध पक्ष्यांचा किलबिलाट सतत चालू असतो. गंधर्व आणि अप्सरांची गर्दी तिथे असते. त्या भवनात अद्भुत अशा आसनावर चित्रगुप्त बसून माणसाच्या कर्माचा व आयुष्याचा हिशोब ठेवतो. तेथे त्यांच्या नजरेतून कोणतेही कृत्य सुटत नसते, मग ते सत्कृत्य असो वा दुष्कृत्य असो. चित्रगुप्तांच्या न्यायाप्रमाणे प्रत्येक कर्माचं फळ हे भोगावंच लागतं. त्या भवनाच्या पूर्वेकडे तापमाल आहे. दक्षिणेला वेदना, चर्म व विस्फोट म्हणजे उष्णतेमुळे उद्भवणारी गवाळे हे राहत असून पश्चिमेला काळाचा पाश, अपचन, अरुची यांचा वास आहे. उत्तर दिशेकडे क्षयरोग, पंडुरोग यांची वस्ती आहे आणि ईशान्येकडे मस्तकशूळ असून नैऋत्येला अतिसार तसेच वायव्याकडे थंडीने आणि उष्णतेने उद्भवणारे रोग आहेत. त्यांच्याशिवाय आणखी सुद्धा कितीतरी व्याधी तिथे वास करीत आहेत.
चित्रगुप्त प्रत्येक जीवाचे क्षणोक्षणी होणारे शुभाशुभ कर्म लिहून ठेवतो. त्यांच्या घराच्या पुढे वीस योजने गेल्यावर यमधर्माचा महाल आहे. तो तेजोमय असून रमणीय रत्ने जडलेला, तेथे विजेप्रमाणे लखलखत असा चमकत असतो. त्या यमाच्या घराची लांबी चौरस औरस दोनशे योजने इतकी असून उंची पन्नास योजने आहे. त्या घरात वैर्यमणींनी जडलेले हजारो खांब असून सोन्याने मढलेली अनेक दालने आहेत. शरदामधल्या ढगांप्रमाणे ते निर्मळ आहेत. सुवर्ण कमळांमुळे त्यांची शोभा वाढलेली आहे. चित्र विचित्र प्रकारचे स्फटिकांचे हिरे लावलेल्या फरशा आहेत. खिडक्यांवर मोत्याच्या जाळ्या असून दारे, खिडक्या व भिंती यांच्यावर सोन्याची तोरणे असून तिथे आणखीही अनेक नवल वाटेल अशा रचना असून शेकडो सोन्याचे फरताळे व कोनारे आहेत. बाहेर बागेत अनेक प्रकारची झाडे आहेत, वेली आहेत आणि बिना काट्याची शोभेची झुडपे आहेत. अशा आणखी सुद्धा कितीतरी शोभवंत वस्तू. त्या महालाची निर्मिती विश्वकर्म्याने स्वतः आत्मयोगाच्या बळावर केली आहे. त्या महालात शंभर योजने रुंदी लांबी असलेला सदैव प्रकाशमान असा तेजस्वी व इच्छेप्रमाणे कमी जास्त बदल करता येतील अशा धर्मराजाचा दिव्य दरबार आहे. तिथले वातावरण नेहमी समशीतोष्ण असते व त्यामुळे मन अत्यंत प्रसन्न राहते. देवांना आणि मानवांना जे जे हवे असते ते सर्व तिथे उपलब्ध आहे. शिवाय षडरसयुक्त असे खाण्यापिण्याचे पदार्थ भरपूर प्रमाणात मिळतात. अत्यंत मधुर असे थंडगार व गरम पाणी मिळण्याची सोय आहे. तिथे मंगलकारक संवाद चाललेला असतो. तसेच इच्छिलेले देणारे असे कल्पवृक्षही आहेत. गरुडा, अरे त्या जागी कसलाच उपद्रव होत नाही. तो दरबार रमणीय तर आहेच, शिवाय तिथे इच्छेनुसार कुठेही फिरू शकता. तो बनवण्याआधी विश्वकर्म्याने दीर्घकाळ तपश्चर्या केली आहे. अशा त्या दरबारात जाऊ शकणाऱ्यांना कठोर तप करणारे, व्रतधारक, सत्यवचनी, शांत वृत्तीचे संन्यासी, सिद्धयोगी, पवित्र आचरण शुद्ध बनलेले लोक असतात. त्यांचा देह तेजोमय असतात व भूषणांनी शोभतात. त्यांची वस्त्रे निर्मळ असतात. त्याचे कारण एवढेच की ते त्यांच्या पुण्यकर्माची फळे असतात. त्या दरबारात रत्नजडित अशा दहा योजने एवढ्या विशाल व अद्वितीय अशा सिंहासनावर धर्मराज म्हणजे यम विराजमान झालेला असतो.
तो सज्जनांमध्ये श्रेष्ठ असून त्याच्या मस्तकावर छत्र असते, कानात कुंडले शोभत असतात आणि डोक्यावर मुकुट असतो. त्याची अंगकांती निळ्या ढगांप्रमाणे आहे आणि तो खूपशी आभूषणे धारण करतो. हाती चामरे घेतलेल्या अप्सरा त्याला वारा घालतात. गंधर्वांचे व अप्सरांचे घोळके सुस्वार असे गायन, वादन व नृत्य करून त्यांची सेवा करत असतात. हातात पाश घेतलेला मृत्युदेव, बलाबलिष्ठ, काळपुत्र, चित्रगुप्त आणि चमत्कारिक अशा कृतांत हे आज्ञापालाची वाट पाहत तत्पर झालेले असतात. शिवाय हातात पाश व दंडुका घेऊन आज्ञेबर हुकूम काम करणारे असे क्रूर आणि यमासारख्या ताकदीचे अनेक योद्धे सोबत उभे असतात. अग्निवस्ता, सोम, उष्मक, स्वधार, बहिष आणि साकारी आणि निराकारी असे पितर, तसेच ऐर्यमा आदी करून इतर देहधारी पितर मुनिजनांसह तेथे यमधर्माच्या सेवेत तत्पर असतात. त्या मुनींमध्ये अत्री, वशिष्ठ, पुलह, दक्ष, क्रतु, अंगिरा, जमदग्नी, भृगु, पुलस्ती, अगस्ती, नारद असे मुनी व शिवाय इतर सुद्धा श्रेष्ठ पितर त्या सभेचे सभासद आहेत. त्या सर्वांच्या नावाची व कार्याचे मोजदाद होऊ शकणार नाही, तर ते धर्म व अधर्म यांची परिभाषा निश्चित करून योग्य निर्णय देतात व अशा प्रकारे यमधर्मांची सेवा परमेश्वरी आदेशाने करतात. त्या दरबारात सूर्यवंशातील, चंद्रवंशातील आणि इतरही धर्माची रहस्य जाणणारे अनेक राजे धर्माला म्हणजे यमाला सल्ले देण्याची सेवा करत असतात. अशा त्या राजांपैकी मनु, दिलीप, माधांता, सगर, भगीरथ, अंबरीश, अनर्ण्य, निमी, ययाती, नहुर, पुरु, दुष्यंत, शिबी, नळ, भरत, शंतनू, पांडव, सहस्र अर्जुन आणि इतर कितीतरी असे राजे आहेत. ते पुण्यवान, ख्यातकीर्त, पुष्कळ असे अश्वमेध यज्ञ करून यमदरबारातील मानकरी झाले आहेत. त्या धर्मसभेत केवळ धर्म हाच एक प्रणाम असतो. तेथे पक्षपात, खोटे नाटे चालत नसून हेवे देवे वगैरेंना थारा नसतो. तिथले सर्व सभासद धार्मिक वृत्तीचे असून शास्त्रांची मर्मे जाणत असतात. तिथे हर घडी वैवस्वत यमाच्या त्यांच्यासह सल्लामसलत चाललेली असते. गरुडा, असा हा यमराजांचा दरबार असून तेथे महापापी यमनगरात दक्षिण दिशेकडून दाखल होतात.
ते हा दरबार पाहू देखील शकत नाही. धर्मराजाच्या नगरीत चार मार्गांनी प्रवेश मिळतो. त्यापैकी पापी लोक ज्या मार्गावरून आणले जातात त्या मार्गाचे वर्णन यापूर्वी सांगून झाले आहे. आता पूर्वेसहित तीन मार्गांवरून प्रवेश करणारे सदाचारी पुण्यवान कोण असतात ते ऐक. त्या मार्गापैकी एक जो पूर्वेकडचा मार्ग आहे तो सर्व प्रकारच्या सुखसोयींनी भरलेला आहे. दोन्ही बाजूंनी पारिजातकाची सावली असते आणि तो रत्नखचित आहे. त्या मार्गांवरून विमानांची ये जा चाललेली असते. हंसाचे थवे बागडत असतात. विविध वृक्षांची शोभिवंत अशी उद्याने असून अमृत मधुर पाण्याची सोय आहे. आणि त्या मार्गावरून जाणाऱ्यांमध्ये पुण्यवान, महर्षी, निर्मळ, चारित्र्यवान, राजश्री, अप्सरा, गंधर्वगण, विद्याधर व मोठे मोठे नागराज आहेत. त्याचप्रमाणे इतरही देवी देवतांचे भक्त, शंकराचे अनन्य भक्त, उन्हाळ्यात पानपोया उघडणारे व माघ महिन्यात शेकोट्यांसाठी इंधन दान देणारे, वर्षा ऋतूमध्ये संन्यासी व साधू संतांना निवाऱ्याची सोय करणारे, दुःखितांचे व गांजलेल्यांचे मधुर शब्दांनी सांत्वन करून आधार देणारे, सत्य मार्गावरून चालणारे, रागलोभ यांना बळी न पडणारे, आई वडील यांची सेवा करणारे, गुरुसेवेत लीन असणारे, जमिनीवरचे, घराचे, गायीचे, विद्येचे दान देणारे, पुराणांचे कथेकरी, पुराणांचे श्रोते व पुराणांचे पारायण करणारे सर्वजण आणि इतर अनेक पुण्यकर्म करणारे सदाचरणी तसेच शुद्ध बुद्धीचे लोक त्या पूर्वेच्या मार्गाकडून यमदरबारात जातात. दुसरा जो उत्तरेकडील मार्ग आहे त्यावर शेकडो मोठे मोठे रथ व पालख्या आणि मेणे यांची वाहतूक चाललेली असते. दोन्ही बाजूंना हरिश्चंदनाचे वृक्ष आहेत. ठिकठिकाणी मधुर जलाने भरलेली सरोवरे असून तिथे हंस, सरस आणि चक्रवाहक वगैरे पक्षी क्रीडा करीत राहतात. या मार्गावरून जाण्या येण्यामध्ये वेदाचे उपासक, अतिथी पूजक, दुर्गेचे, सूर्याचे भक्त व पर्वकाळी तीर्थस्थान करणारे, वाराणसी क्षेत्रात गायीचे रक्षण करताना किंवा तीर्थक्षेत्रांमध्ये मरण पावतात ते, तसेच ब्राह्मणांना वाचवण्यासाठी, धनधान्यांसाठी किंवा तीर्थक्षेत्रांचे रक्षण करीत असताना मेलेले आणि देवालयाचे रक्षण करण्याच्या प्रयत्नात अथवा योग मार्गाने शरीराचा त्याग करणारे, सत्पात्र पूजक तसे मोठमोठी दाने देणारे असे सगळे यमाच्या दरबारात उत्तरेच्या दाराकडून प्रवेश करतात. तिसरा पश्चिमेकडचा जो मार्ग आहे त्यावर दुर्फता रत्नखचित निवासस्थाने आहेत. अमृतमधुर पाण्याने भरलेली तळी आणि विहिरी जागोजागी आहेत. त्यावर ऐरावत कुळातील हत्ती आणि उच्चशवा अश्वाच्या वंशातील घोडे सतत येत जात असतात. या मार्गावर जे जातात त्यांच्या आत्मपरायण योगी चिंतन करणारे, भगवान विष्णूंचे एकनिष्ठ भक्त आणि गायत्री मंत्राचा जप करणारे, परहिंसा, परद्रव्य, परनिंदा यांपासून दूर राहणारे, त्याचप्रमाणे पत्नीशी एकनिष्ठ असणारे, अग्निहोत्री व वेद पठण करणारे, धर्मचार्य व्रत पाळणारे, वानप्रस्थाश्रमी, तपोनिष्ठ, श्रीपाद संन्यास घेतलेले, माती व सोने या दोन्हींमध्ये फरक न करणारे, ज्ञानपूर्वक व वैराग्यपूर्ण सर्व जीवांचे हित जोपासणारे आणि शंकर व विष्णू यांची व्रते आचरणारे आणि सर्व कर्म ब्रह्मार्पण करणारे, तीन प्रकारची ऋणे, ऋषी ऋण, पितृ ऋण, देवऋण जी प्रत्येकात असतात ती फेडून मुक्त झालेले, नित्य पंचयज्ञ करणारे, पितरांचे श्राद्धाविधी करणारे, यथाकाळी संध्यावंदन करणारे, नीच लोकांना टाळून सतसंगतीने रमणारे असे सर्व लोक अप्सरांनी भरलेल्या सुंदर विमानात बसून यमापाशी पश्चिमेच्या मार्गावरून अमृताचा स्वाद चाखीत प्रवेश करत असतात. अशा तिन्ही दिशांकडून येणाऱ्यांना पाहून यम स्वतः उठून त्यांना सामोरे जात असतो व आग्रह करून त्यांना सन्मानपूर्वक स्वागत करतो. त्यावेळी यमधर्म चतुर्भुज असे रूप धारण करतो. त्यांच्या हातामध्ये शंख, सुदर्शन चक्र व गदा तशीच तलवार अशी आयुध असतात. त्या सर्वांना बसण्यासाठी सिंहासने देतो, नमस्कार करतो, पाद्य वगैरे उपचारांनी त्यांची पूजा करतो. त्यावेळी यम असे म्हणतो की हे दरबारी मानकऱ्यांनो, या ज्ञानी महात्म्याला आदरपूर्वक प्रणाम करा. हा आता माझा यमलोक ओलांडून ब्रह्मलोकात जाऊन राहिला आहे. तेव्हा सभासद म्हणतात की अहो पुण्यवान लोक हो, नरकातील दुःखांना भिवून तुम्ही पुण्यकर्म आचरली व सुखदायक असे देवत्व मिळवले आहे. अत्यंत दुर्मिळ असा मनुष्याचा जन्म लाभून सुद्धा जो त्याची हेळसांड करतो तो घोर अशा नरकात पडतो. त्याचप्रमाणे जास्त मूर्ख व दुसरा कुणी नाही. जो मनुष्य नाशिवंत शरीर व नाशिवंत धन वेचून शाश्वत असा धर्म प्राप्त करतो तो एवढा एकटा खरा बुद्धिमान असतो. आणि एवढ्या करताच अतोकाट प्रयत्न करून धर्म जोपासला पाहिजे. असो, तर आता आपण समस्त भोगविलास असलेल्या पुण्यवंतांच्या लोकात जाऊन राहू असे यमधर्मांचे सांगणे ऐकून ते सर्व पुण्यात्मे यमाला व त्यांच्या मानकऱ्यांना नमस्कार करतात आणि देवाची पूजा, मुनिजनांची स्तुती करून सेवक असलेल्या विमानात बसून परमलोकात जातात. काही जण मात्र सन्मानपूर्वक यमधर्मांच्या दरबारातच राहणे पसंत करतात. त्या ठिकाणी कल्पांतरापर्यंत दिव्य भोग भोगीत राहतात व उरलेल्या पुण्याच्या बळावर पुन्हा पुढच्या कल्पात मानवाच्या जन्मात येतात. तेव्हा ते जन्मताच वैभव संपन्न, सर्वज्ञानी, शास्त्रांचे मर्म जाणणारे असे असतात. त्या जन्मात ते पुन्हा आत्मकल्याण साधून परमगतीला जातात. गरुडा, तू यमपुराबद्दल जे विचारलेस ते सर्व मी सांगितले आहे. जे लोक भक्तीने हे वर्णन लक्ष देऊन ऐकतात ते यमसभेत जातात. अशा प्रकारे गरुड पुराणाचा चौदावा अध्याय या ठिकाणी समाप्त झाला आहे. रामकृष्ण हरी.